नमस्कार, मी संजय भगवान वाघमोडे, माळशिरस. आमचा जुना हिंदकेसरी बैलपोळा मैदान अ, उद्याच्याला अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. याची पूर्ण तयारी झालेली आहे. काही सुद्धा अडचण नाही, तार नाही, डाम नाही, विहीर नाही. परत मग तुम्हाला सांगतो, बसायची सोय केली, गॅलरी, पब्लिकला सगळी सोय आहे. स्टेज मोठा आहे, लाईव्हवाल्याची सगळी तयारी झालेली आहे हल्लीवरती. आणि करेक्ट मैदान एक हजार एक फूट मैदान आहे, मधला अंतर पंधरा आहे आणि लॉबी टचला निकाल आहे. हॉलला पलटीला निकाल दिला जाणार नाही आमच्या याला. आणि पूर्ण नोंद रात्री नऊ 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 तारखेला नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी एक हजार गाडी कंप्लीट आमची पूर्ण झालेली आहे. आणि उ- उद्याच्याला अ, सात वाजता दहा सात दोन हजार पंचवीस रोजी मैदान संपन्न होणार आहे. सकाळी सात वाजता पहिला लॉट एक ते दहा खाली जातील आणि मैदान चालू होईल आमचं. आणि संध्याकाळी आता लाईव्हच्या थ्रू लॉट पडले जातील. आमच्या मैदानाची पूर्ण तयारी झालेली आहे आमची. बघा तुम्ही एकदा सगळीकडे. याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि उद्या सगळ्या प्रेक्षक वर्गांनी, गाडीवाल्यांनी आमच्या मैदानाला भेट घ्यावी आणि आनंद लुटावा. नमस्कार.